नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे हिरव्या मुगाच्या दाण्यांपासून बनवलेली हिरवीगार अशी स्वादिष्ट आमटी. ह्या आहेत आपल्या हिरव्या मुगाच्या शेंगा. त्यातील आपण दाणे काढून घेतलेले आहेत आणि छान खमंग भाजून घ्यायचे. ह्या भाजीकरता आपल्याला एक वाटण करायचं आहे. त्यासाठी लागेल आपल्याला भाजून घेतलेलं सुकं खोबरं, आलं, लसूण, जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे आपण आणि सुके खोबरेसुद्धा भाजलेले आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून याचं वाटण तयार करायचं आहे. तसेच आपले भाजलेले दाणेसुद्धा हे वाटण काढल्यानंतर मिक्सरलाच फिरवून बारीक करून घ्यायचे. थोडे आपण ओबडधोबड ठेवलेले आहेत आणि बाकीचे दाण्यांची आपण पेस्ट केलेली आहे. आता हे थोडेसे काढून ठेवायचे, नंतर त्यामध्ये पाणी टाकून पेस्ट करायची. ही भाजी करायला सोपी आणि खायला खूप स्वादिष्ट लागते. ही भाजी आपण आवर्जून करायला पाहिजे. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत आपण चांगली चुरून खाऊ शकतो. तर इथे तेल तापलेलं आहे, जिरे मोहरी टाकून झालेली आहे. थोडा हिंग टाकायचा, त्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं. आधी हिरवी मिरची आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. अगदी गावरान पद्धतीची हिरवीगार अशी भाजी तयार होते आपली. सर्वांना आवडणारी अशी ही भाजी आहे. आता आपण इथे थोडा गरम मसाला आणि हळद घातलेली आहे. जे जाडसर दाणे वाटून घेतलेले होते ते बाजूला ठेवले होते ते घालायचे आधी. हे परतल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ते यामध्ये घालायचं आहे. हळद थोडी कमी वाटत आहे तर अजून थोडी घालायची आणि कांदा लसूण मसाला घालायचा. उरलेलं मिश्रण आपण पाणी घालून असं छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्या मसाल्याला सुद्धा चांगलं तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं आणि परत शिजू द्यायचं थोडं. आणखी आजूबाजूला थोडं तेल सुटलेलं आहे. आता बारीक पेस्ट केलेली होती ती घालायची आणि आपल्याला जेवढी पातळ लागेल तेवढी पातळ करायची. पाणी घालायचं, छान उकळी येऊ द्यायची, चवीनुसार मीठ घालायचं, वरून थोडी कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे आपली हिरवी मुगाची दाण्याची भाजी तयार झालेली आहे. पाट्या वरवंट्यावर सुद्धा ही भाजी आपण बनवू शकतो. छान उकळी येऊ द्यायची, चवीनुसार मीठ घालायचं, वरून कोथिंबीर घालायची. भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. अशा प्रकारे आपली हिरव्या मुगाची स्वादिष्ट आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.